कोणाच्या हाती येणार तुतारी, कोणाची होणार बत्ती गुल? ADM MAJHA मध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील राजकीय परिस्थिती पाहता नेटकऱ्यांच्या चर्चेत एकच प्रश्न घुमत आहे, साहेबांच्या मनातील चेहरा कोणता? शरद पवार कोणाच्या हाती तुतारी देणार आणि कोणाची बत्ती गुल करणार? लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा आकडा पाहता सर्व आजी माजी व भावी आमदारांना धास्ती बसलेली दिसत आहे. प्रत्येक जण तुतारी हातात घ्यायच्या तयारीत आहेत आणि त्यांची ही तयारी सोशल मीडियावर जाहीर करत आहेत. परंतु शरद पवार यांच्या राजकारणातील प्रत्येक वेळी एक डाव राखून ठेवला जातो, त्यामुळे त्यांनी तयारी केलेली असू शकते. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सध्याची राजकीय परिस्थिती चुरशीची झाली आहे. लोकसभेतील मतदानाच्या आकडेवारीनुसार सर्व राजकीय नेत्यांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रत्येक नेता तुतारी हातात घेण्याच्या तयारीत आहे आणि सोशल मीडियावर त्याची चुणूक दाखवताना दिसत आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीत कोणाच्या पताका फडकवली जाईल हे सांगणे अवघड आहे. शरद पवार यांच्या राजकीय धोरणामुळे कोणता डाव टाकला जाईल याची चाहूल कोणालाही लागत नाही. त्यामुळे तुतारी कोणाच्या हातात जाईल आणि कोणाची बत्ती गुल होईल हे पाहणं रंजक ठरेल.